युवा नेते अरविंद पाटील निलंगेकरांनी काढला ग्रामीण भाग पिंजून, गावागावात कॉर्नर बैठकीला मोठा प्रतिसाद. लातूर लोकसभेची निवडणूक जाहीर झाल्यापासून भाजपाचे युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर यांनी निलंगा मतदारसंघातील निलंगा, देवणी, शिरूर, अनंतपाळ या तिन्ही तालुक्यातील प्रत्येक गावात व शहरात कार्यकर्ता मेळावा, बूथ प्रमुख, शक्ती प्रमुख, 50 प्रमुख यांच्या बैठका आयोजित करून कार्यकर्त्यांना बळ देण्याचं मोठं कार्य केलं आहे. तसेच प्रत्येक गावात जाऊन सार्वजनिक ठिकाणी मोठ्या बैठका घेतल्या. या बैठकीला महिला, पुरुष, तरुण वर्गातील लोकांचा मोठा सहभाग होता. या माध्यमातून लाखो मतदारांपर्यंत पोहोचले. यावेळी त्यांनी नरेंद्र मोदी यांनी गेल्या 10 वर्षात सामान्य शेतकरी, महिला, मजूर, युवक यांना केंद्रबिंदू मानून केलेली कामे आपल्या अभ्यासपूर्ण व आकडेवारी सहित मांडणी करून उपस्थितांना पटवून सांगितल्या. त्यामुळे त्यांच्या दौऱ्याचा व प्रचार सभेचा परिणाम मतदारांवर झाला आहे. या बैठकामुळे निलंगा मतदारसंघात संपूर्ण वातावरण भाजपामय झाले होते. नरेंद्र मोदी यांनी स्वातंत्र्याच्या 75 वर्षात ग्रामीण भागात शौचालय नव्हते. 55 कोटी लोक उघड्यावर शौचालय करत होते. हागणदारी मुक्त भारत मोदीने करून दाखवले आहे. जेवढे महत्त्व ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीला देतो, तेवढेच महत्त्व लोकसभेच्या निवडणुकीला द्यायला पाहिजे. देशाचा पंतप्रधान एक योगी, निस्वार्थी व्यक्ती झाल्यानंतर काय करू शकतो हे देशाला व जगाला दाखवून दिलं आहे. 43 कोटी नागरिकांचे जनधनच्या माध्यमातून बँक खाते काढण्यात आले. त्यांपैकी 42 कोटी महिलांची खाती होती. मोदींचे सरकार हे गरीब, शेतकरी, महिला, युवक यांच्यासाठी समर्पित असल्याचं सांगून याच धर्तीवर वंचित विद्यार्थी KG to PG मोफत शिक्षण घेत आहे. ग्रामीण भागातील महिला, युवक, वृद्ध जनतेची उपस्थिती पाहून युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर म्हणाले, तुमची उपस्थिती आम्हाला ऊर्जा देणारी आहे. आपल्या आजूबाजूचे देश कंगाल झाले, भूकमारी, असुरक्षितता, काही ठिकाणी आर्थिक बंडाळी झाली, परंतु आपल्या देशात एवढा मोठा, भौगोलिकदृष्ट्या प्रचंड मोठा देश असून सुद्धा आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचं काम नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. आपल्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी लातूर लोकसभेचे उमेदवार सुधाकर शृंगारे यांना बहुमताने विजयी करून तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करावे असं आवाहन मतदारसंघातील गावांचा विकास करण्याचं आश्वासन त्यांनी दिलंय. भाजपा महायुतीला शिवसेना, मनसे, राष्ट्रवादी, राष्ट्रीय समाज पक्ष, रिपाई आठवले गट हे महायुतीतील पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते या दौऱ्यात उपस्थित होते.